अभिनेत्री tejaswini pandit तिच्या अभिनयासोबत बेधडक स्वभावामुळे देखील ओळखली जाते. मराठी चित्रपट, टेलिव्हिजन, सिरीजमधून प्रेक्षकांचे निखळ मनोरंजन करणारी तेजस्विनी आज स्वबळावर तग धरून आहे. आज आघाडीच्या अभिनेत्रींमध्ये असली तरी एक काळ असा आहे जेव्हा तिला जगण्यासाठी संघर्ष करावा लागलाय. तेजस्विनीने एकेकाळी लावणीच्या जीवावर आयुष्य काढले. जाणून घेऊया तेजस्विनीविषयी माहीत नसलेल्या काही महत्त्वाच्या गोष्टी. tejaswini panditचा जन्म 23 मे 1986 रोजी पुण्यात झाला. लहानपणापासून अभिनयाची आवड असणारी तेजस्विनी आज एक उत्तम अभिनेत्री आणि निर्माती म्हणून कार्यरत आहे. स्टार प्रवाहाच्या तुझं नि माझं घर श्रीमंताचं या मालिकेतून टेलिव्हिजन इंडस्ट्रीमध्ये तिने पदार्पण केलं. तर 2004 साली केदार शिंदे दिग्दर्शित अगबाई अरेच्छा या चित्रपटातून तिने मराठी सिनेविश्वात पहिलं पाऊल ठेवलं. पहिल्या चित्रपटात तिने नकारात्मक भूमिका साकारली होती. तिच्या अभिनयाला प्रेक्षकांकडून प्रचंड प्रेम मिळाले आणि त्यानंतर तेजस्विनी अनेक मराठी चित्रपटांमध्ये दिसली. तेजस्विनी आज आघाडीच्या अभिनेत्रींपैकी एक आहे, पण इथपर्यंतचा तिचा प्रवास सोपा नव्हता. एकेकाळी उदरनिर्वाहासाठी तिला खूप संघर्ष करावा लागला होता. एक वेळचं अन्न मिळवण्यासाठी तिने अंगावर पडेल ते काम केलंय. प्रसिद्धीच्या टप्प्यावर असताना एका कार्यक्रमात आपल्या आयुष्यातील संघर्षाच्या काळावर तिने भाष्य केलं होतं. तिच्या कुटुंबावर बरंच कर्ज होतं. घरातील जुजबी गोष्टींसाठी सुद्धा त्यांच्याकडे पुरेसे पैसे नव्हते. त्यावेळी बिल न भरल्याने त्यांच्या घराची वीज देखील कापली होती. त्यावेळी तब्बल 2.5 महिने त्यांनी मेणबत्तीच्या प्रकाशात काढले. एक वेळ अशीही होती जेव्हा तिच्या घरात फक्त 1 रुपया होता, तर घरात खाण्यासाठी फक्त पिठी साखर आणि मैदा शिल्लक होते. तेव्हा स्टोव्हवर मैद्याची बिस्किटं बनवून संपूर्ण कुटुंबाने एका रात्रीची वेळ काढली. पण यानंतर तेजस्विनीने मनाशी पक्क केलं की खूप कष्ट करायचे आणि आपली परिस्थिती बदलायची. त्या काळी लावणीला चांगला प्रेक्षक असायचा आणि म्हणून तेजस्विनी लावणीचे प्रयोग करू लागली, ज्यातून मिळणाऱ्या पैशातून घरात थोडं धान्य येऊ लागलं. दरम्यान तिला एका नाईटवेअर कंपनीची जाहिरात मिळाली. त्यातून मिळालेले पैसे तिने वीज बिल भरण्यासाठी वापरले. तेजस्विनीला आजवर तिच्या कारकिर्दीत अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलंय. इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलचा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार. एकूणच काय तर संघर्ष तिलाही चुकलेला नाही, पण त्यातूनही मार्ग काढून आज तेजस्विनी टॉप अभिनेत्रींच्या यादीत आहे. तुम्हाला तेजस्विनी आवडत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.